Hello my dear friends, welcome back to my channel. आज आपण एक ग्रामरमधला खूप महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत, ज्याच्यावरती 8वी ते 12वी किंवा बऱ्याच कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये 100% प्रश्न असतो आणि तो सोडवणं खरंच खूप गरजेचं असतं, कारण सहज मार्क मिळवून देणारा हा पॉईंट आहे. आणि तो कोणता आहे, तर तो आहे degree. आता हा म्हणजे english grammar म्हटलं की degree ही 100% त्याच्यामध्ये येतेच. आणि मग ही degree कशी समजून घ्यायची, अगदी सहज आणि सोप्या पद्धतीनं तुम्हाला समजेल या भाषेमध्ये तुम्हाला मी आज degree समजावून देणार आहे. फक्त तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, कारण याची आपण लेक्चर सिरीज देणार आहोत, जेणेकरून तुमचा हा degree टॉपिक जो आहे तो पूर्णपणे कव्हर होईल आणि पूर्ण अगदी इझिली तुम्हाला तो समजेल. सो सगळ्यांनी याला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नोटिफिकेशन सगळ्यात पहिला तुम्हाला येईल पुढचा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर. ओके, चला सुरुवात करूयात. बघा, degree म्हणजे काय? आपण बऱ्याचदा पहिल्यापासून ऐकलेलं असतं की degree म्हणजे कंसामध्ये तुम्हाला एक अर्थ दिलेला असतो, तर तम भाव. पण मला वाटतं की आजपर्यंत तर म्हणजे काय, तम म्हणजे काय आणि भाव म्हणजे काय कुणाला कळलं असेल असं मला वाटत नाही, कारण मलाही कळलं नव्हतं जेव्हा मी शिकत होते. कारण तरतम भाव त्याचा अर्थ दिला जातो, पण खरंच डिग्रीमध्ये काय असतं हे आपण कधी समजून घेतलं नाही. तेच आज आपण समजून घेणार आहोत आणि कशा पद्धतीने degree समजून घ्यायची हे आज तुमच्या लक्षात येईल. बघा, degree म्हणजे थोडक्यात तुम्हाला समजेल या भाषेत जर सांगायचं म्हटलं तर कंपॅरिझन म्हणजेच तुलना. आता तुलना कोणत्या पद्धतीनं आपण करतो हा भाग नंतरचा, पण त्याच्यामध्ये 100% तुलना असते, बरोबर. मग आतापर्यंत आपण बघितलेत बघा, डिग्रीचे कोणकोणते प्रकार पडतात, पॉझिटिव्ह, कम्पॅरेटिव्ह आणि superlative, हे सगळ्यांना माहितीच आहे. पण आता हे ओळखायचं कसं, म्हणजे degree बघता क्षणी तुम्हाला कळली पाहिजे की ती degree कोणती आहे. तर त्याच्यासाठी काही ट्रिक्स बघा इथं दिलेल्या आहेत. जर तुम्हाला वाक्यामध्ये ॲज ॲज दिसलं तर 100% ती degree कोणती असणार आहे, पॉझिटिव्ह असणार आहे. किंवा काही वेळेला सो ॲज असं सुद्धा बघायला मिळतं. ओके, त्याच्यामध्ये नॉट आलं तर ते फक्त नकारार्थी होणार आहे एवढंच, पण हे ॲज ॲज किंवा सो ॲज जर असेल तर 100% ती positive degree असते. आता comparative degree म्हणजे काय, तर किंवा कशी ओळखायची, दिलेल्या वाक्यामध्ये ती कम्पॅरेटिव्ह आहे, पॉझिटिव्ह आहे का superlative आहे, त्यातली कम्पॅरेटिव्ह कशी ओळखायची, तर त्याच्यामध्ये तुम्हाला ER किंवा काही वेळेला मोर बघायला मिळतं, ER किंवा मोर, आणि त्याच्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचा शब्द म्हणजे दॅन असतं. हे याचं आयडेंटिफिकेशन मार्क आहे, कारण हे बघितलं की तुम्हाला त्या क्षणी लगेच कळेल की ती comparative degree आहे. आता superlative degree कोणती आहे किंवा कशी ओळखायची पटकन दिलेल्या वाक्यामध्ये, जर त्या वाक्यामध्ये EST बघायला मिळालं म्हणजे ॲडजेक्टिव्हला EST लागलेलं असेल तर ती 100% superlative degree असते. किंवा काही वेळेला EST नसेल तर त्याच्यामध्ये मोस्ट बघायला मिळतं, म्हणजे मोस्ट असेल किंवा EST लागलेलं असेल ॲडजेक्टिव्हला तर 100% ती degree कोणती असणार आहे, superlative असणार आहे. चला आपण आता काही एक्झाम्पल्स बघूयात, त्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला लक्षात येईल की ओळखायचं कसं. सपोज मी असं एक्झाम्पल लिहिलं की Ram is as smart as Shyam. बघा, हे एक वाक्य आहे डिग्रीचं. आता हे बघता क्षणी तुम्हाला कळलं पाहिजे की पॉझिटिव्ह आहे का कम्पॅरेटिव्ह आहे का सुपरलेटिव्ह. तुम्हाला माहित असेल तर लगेच कमेंट बॉक्समध्ये लिहा. बघा, इथं काय आलंय? ॲज आणि ॲज, आणि त्याच्यामध्ये हा एक शब्द आहे आणि हा शब्द असतो ऍडजेक्टिव्ह. आता ऍडजेक्टिव्हचा एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, ते तुम्ही चॅनलला जाऊन बघू शकताय. ऍडजेक्टिव्ह म्हणजे काय, काय असतात ते सगळं सांगितलेलं आहे. सो याच्यामध्ये ह्या ॲज ॲजच्या मध्ये काय असतं? ऍडजेक्टिव्ह असतं. आणि मग हे ॲज ॲज दिसलं की ही degree कोणती असणार आहे? 100% positive degree असणार आहे, बरोबर. आता दुसरं एक्झाम्पल सेम घेते मी. बघा, सपोज मी असं लिहिलं, Ram is cleverer than Shyam. Okay, बघा, Ram is cleverer than Shyam हे वाक्य आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला काय बघायला मिळते बघा, ER आणि दॅन. म्हणजे ER आणि दॅन जर आलेला असेल तर 100% ती degree कोणती असणार आहे? comparative degree असणार आहे. आता त्याच्या पुढचं एक्झाम्पल आहे सुपरलेटिव्हचं. बघा, सेम एक्झाम्पल आपण घेऊयात. Ram is the most handsome boy. बघा, Ram is the most handsome boy. मी आता काय सांगितलंय, सुपरलेटिव्ह कसं ओळखायचं? एकतर त्याला ऍडजेक्टिव्हला EST लागलेलं असणार आहे, नसेल तर मोस्ट लागलेलं असणार आहे. आता याच्यामध्ये काय आलंय बघा, मोस्ट आणि हँडसम म्हणजे ऍडजेक्टिव्ह आलेला आहे. सो जर मोस्ट आलेलं असेल तर 100% ती degree कोणती असणार आहे तुमची? सुपरलेटिव्ह असणार आहे. सो ही degree झाली तुमची सुपरलेटिव्ह. म्हणजे या पद्धतीनं तुम्ही positive degree आहे, कम्पॅरेटिव्ह आहे का सुपरलेटिव्ह आहे हे सहजपणे ओळखू शकता. आता याच्यानंतर तुम्हाला काय मी एक 3 वाक्य फक्त देणार आहे, तर तुम्ही त्याची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये लिहायची आहेत, म्हणजे ती पॉझिटिव्ह आहे, कम्पॅरेटिव्ह आहे का सुपरलेटिव्ह आहे. ओके, पहिलं वाक्य आहे Priya is not as bad as Siya. Okay, हे पहिलं वाक्य आहे. याचं लगेच उत्तर अजिबात वेळ न घालवता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचे, ही पॉझिटिव्ह आहे, कम्पॅरेटिव्ह आहे का सुपरलेटिव्ह आहे. दुसरं वाक्य आहे बघा, Raju is better than Ram. बघा, Raju is better than Ram हे सेकंड सेंटेन्स आहे. याचंही उत्तर तुम्ही लगेच कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. आणि तिसरं वाक्य आहे I am the best. I am the best. याचीही degree तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहायची आहे. हवं तर तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता, जेणेकरून तुम्हाला ओळखायला सोपं जाईल. याचा स्क्रीनशॉट घ्या, जेणेकरून नंतर तुम्ही ह्याची उत्तर अगदी सहज लिहू शकता. ओके, घ्या स्क्रीनशॉट सगळेजण.
चला तर बघा, अशा पद्धतीने आपण degree म्हणजेच पॉझिटिव्ह, कम्पॅरेटिव्ह आणि सुपरलेटिव्ह काय आहे, ओळखायचं कसं, हा फक्त इंट्रोडक्टरी व्हिडिओ आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला जर पूर्ण व्हिडिओ पाहिजे असतील म्हणजे डिग्रीवरचे, तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये येस टाईप करा आणि मला सांगा की तुम्हाला नक्की हे असे व्हिडिओ बघायला आवडतील. मी तुमच्यासाठी नक्की असे व्हिडिओज बनवत राहीन. पूर्ण degree हा टॉपिक आपण कव्हर करू शकतो आणि अगदी सहजपणे तुम्हाला समजू शकतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पुढचे पॉईंट्स म्हणजे ॲडजेक्टिव्ह कसे असतात, त्याचे थ्री फॉर्म्स कसे असतात, हे सगळं आपण डिटेलमध्ये बघूयात. पण आजच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, त्याचबरोबर सबस्क्राईबही करा, जेणेकरून उद्याची नोटिफिकेशन मिळेल तुम्हाला. Thank you.